manikrao kokate मंत्रिपद जाणार हे निश्चित झालं आणि धनंजय मुंडे दिल्लीत दाखल झाले. एवढंच काय, पण धनंजय मुंडेंना हे मंत्रिपद मिळणार अशा बातम्या झळकल्या ज्यामागे एक टायमिंग होता. कोर्टाने manikrao kokate यांची शिक्षा कायम ठेवणं आणि धनंजय मुंडेंनी दिल्लीत दाखल होणं हा फक्त योगायोग आहे की टायमिंग हा अंदाज प्रत्येकाने लावला आणि एक सस्पेन्स तयार झाला. दुसरा अंदाज असाही आला की धनंजय मुंडेंचं भाजपात जाणं निश्चित झालंय आणि त्याची ही सुरुवात होती. अंदाज तर असाही लावला गेला की सुरेश धस आत्ताच दिल्लीत Amit Shah आंना भेटून आलेत आणि धनंजय मुंडेंनी स्वतःची बाजू मांडण्यासाठी दिल्ली गाठली. हा प्रत्येकाचा अंदाज होता जो फक्त एका दिल्ली भेटीमुळे लावला गेला. पण धनंजय मुंडेंची दिल्ली भेट नेमकी का होती आणि त्यामागे खरंच काही टायमिंग होतं का, त्याची खरी गोष्ट मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. धनंजय मुंडे यांनी त्यांच्या भेटीच्या चर्चा सुरू झाल्यानंतर फेसबुकवर एक पोस्ट केली ज्यात Amit Shah सोबतचा एक फोटोही पोस्ट केला होता. त्या भेटीचं अधिकृत कारण त्यांनी सांगितलं की परळी वैद्यनाथ हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं तीर्थक्षेत्र आहे आणि केंद्र सरकारच्या प्रसाद योजनेत त्याचा समावेश व्हावा यासाठी आपला गेल्या 2-3 वर्षांपासून प्रयत्न सुरू आहे. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी ही भेट होती. सध्या केंद्र सरकारच्या ज्योतिर्लिंगांच्या यादीत झारखंडमधील वैद्यनाथ धामचा समावेश आहे, मात्र परळी वैद्यनाथचा यात समावेश नाही. जन्मभूमी आणि कर्मभूमी असलेल्या परळी वैद्यनाथचा या यादीत समावेश व्हावा यासाठी धनंजय मुंडे मंत्री असताना प्रयत्न करत होते, मात्र ही मागणी अजूनही प्रलंबित आहे. याशिवाय त्यांच्या मतदारसंघातील एका खाजगी साखर कारखान्याच्या प्रश्नासाठीही सहकार मंत्री म्हणून Amit shah यांच्याकडे विनंती करायची होती आणि कागदपत्रांसहित सहकार मंत्र्यांची भेट घेतली अशी माहिती धनंजय मुंडेंकडून देण्यात आली. पण धनंजय मुंडे यांच्या भेटीचं टायमिंग असं होतं की त्यांनी जे स्पष्टीकरण दिलंय ते कुणीही मान्य करण्यासारखं नव्हतं, कारण महाराष्ट्रात manikrao kokate यांच्या राजीनाम्यावर चर्चा सुरू होती आणि धनंजय मुंडे नेमके त्याचवेळी दिल्लीत दाखल झाले होते. धनंजय मुंडे यांच्या दिल्ली भेटीची काही कारणं जाणून घेतल्यानंतर वेगळीच टाईमलाईन समोर आली. एक अंदाज होता तो म्हणजे सुरेश धस यांच्या भेटीशी याचा संबंध जोडला जात होता. सुरेश धस यांनीही प्रसाद योजनेत आष्टी तालुक्यातला धार्मिक स्थळांचा समावेश करावा यासाठीच भेट घेतल्याचं या महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे 3 डिसेंबरला सांगितलं होतं. सुरेश धस गेल्या काही महिन्यांपासून Amit shah यांची भेट घेण्यासाठी प्रयत्नशील होते आणि वेळ मिळाल्यानंतर लगेच त्यांनी दिल्ली गाठली. सुरेश धस यांचं भाजपातलं वजन विधानसभेनंतर आधीच्या तुलनेत बरंच वाढलंय आणि Amit Shah आंच्या नजरेत आपण यावं हे भाजपच्या कोणत्याही आमदाराला वाटणं स्वाभाविक आहे. तशी सुरेश धस यांचीही भावना असावी आणि त्यांनी दिल्लीत जाऊन भेट घेतली. मात्र धनंजय मुंडेंच्या भेटीचा आणि सुरेश धस यांच्या भेटीचा कोणताही संबंध आढळत नाही, अपवाद फक्त प्रसाद योजनेचा. गेल्या काही दिवसात बजरंग सोनवणे, सुप्रिया सुळे यांनी अनेकदा Amit shah यांची भेट घेतली आहे आणि महाराष्ट्रातल्या विशेषतः बीडमधल्या कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा मांडला आहे. संतोष देशमुख प्रकरणानंतर धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला होता आणि त्यांच्याविषयी ज्या बातम्या सतत येत होत्या त्याही त्यांच्या प्रतिमेला तडा पोहोचवणाऱ्या होत्या. या सगळ्यानंतर Amit shah यांनी धनंजय मुंडेंना भेटीसाठी वेळ देणं ही त्यांच्यासाठी एक मोठी दिलासादायक गोष्ट मानली जाते, कारण आमदारांना किमान 8 दिवस आधी Amit शहांच्या भेटीसाठी वेळ घ्यावा लागतो आणि भेटीचं कारण Amit shah यांच्या कार्यालयाला योग्य वाटलं तरच ती वेळ दिली जाते. धनंजय मुंडे यांनीही 15 दिवसांपूर्वी भेटीच्या वेळेसाठी अर्ज केला आणि मंगळवारी त्यांना भेटीची वेळ देण्यासाठी Amit शहांच्या कार्यालयातून फोन आला. नियोजित वेळेनुसार धनंजय मुंडेंनी अजितदादांना भेटीची कल्पना दिली आणि बुधवारी दिल्ली गाठली. धनंजय मुंडे दिल्लीत पोहोचले तेव्हा manikrao kokate यांच्या राजीनाम्याची घडामोड समोर आली आणि धनंजय मुंडे पुन्हा मंत्रिमंडळात येणार यावर चर्चा सुरू झाल्यानंतर अंजली दमानिया आक्रमक झाल्या. सुप्रिया सुळे यांनी तर सांगितलं बीडमध्ये जाऊन उपोषण करेन आणि प्रचंड विरोध सुरू झाला. मात्र मुंडे यांनी 15 दिवसांपूर्वी मागितलेली वेळ, manikrao kokate यांच्यावर कोर्टाने दिलेला निर्णय यांचा आपापसात कोणताही संबंध नव्हता. धनंजय मुंडेंची दिल्ली भेट ही आणखी एक शक्यता तयार करते. धनंजय मुंडे हे सुरुवातीपासूनच भाजपच्या जवळचे मानले गेलेत आणि ते पुन्हा भाजपच्या जवळ जात आहेत हे सांगणारी ही भेट होती. धनंजय मुंडे ज्यांच्या सावलीत वाढले ते दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे महाराष्ट्र भाजपचे सर्वेसर्वे होते आणि धनंजय मुंडेंनी भाजप युवा मोर्चापासून ते पहिली विधान परिषद मिळवण्यापर्यंत भाजपातच काम केलं. धनंजय मुंडे युवा मोर्चाचे अध्यक्ष असताना नितीन गडकरी आणि नंतर सुधीर मुनगंटीवार हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते. 2009ला परळी विधानसभेच्या उमेदवारीवरून वाद झाला आणि धनंजय मुंडेंनी चुलत्यापासूनच फारकत घेतली. मात्र भाजपातल्या नेत्यांसोबत त्यांचे संबंध कायम राष्ट्रवादीतल्या नेत्यांपेक्षा चांगले राहिले. 2019ला जो पहाटेचा शपथविधी झाला त्याला अजूनही धनंजय मुंडे जबाबदार मानले जातात, कारण देवेंद्र फडणवीसांसोबत असलेल्या मैत्री खातर त्यांनी अजितदादांचं मन वळवलं होतं अशी एक थिअरी आहे. याचाच राग अजूनही शरद पवारांच्या मनात असल्याचं एका भाषणात स्वतः धनंजय मुंडेंनी सांगितलं होतं. युवा मोर्चाच्या काळातच गुजरातचे मुख्यमंत्री असलेले नरेंद्र मोदी यांची दिल्लीतील नदीपात्रात पहिली मोठी सभा झाली होती. या सभेसाठी महाराष्ट्रातून धनंजय मुंडे तरुण कार्यकर्त्यांची फौज घेऊन गेले होते. शिर्डीत कृषी विभागाचा एक कार्यक्रम झाला होता, त्यात धनंजय मुंडे सातत्याने मोदींच्या जवळ दिसले. बीड लोकसभेसाठी जी मोदींची सभा झाली होती त्या अंबाजोगाईतल्या सभेत मोदींनी धनंजय मुंडेंना पुढे बोलवून स्वतःचा फेटा घालायला लावला होता. धनंजय मुंडे राष्ट्रवादीत असले तरी त्यांचे भाजपसोबतचे संबंध लपून राहिलेले नाहीत आणि कदाचित पुन्हा एकदा हे संबंध मजबूत करण्यासाठी ही भेट होती असं धनंजय मुंडेंना जवळून ओळखणारे लोक सांगतात. मूळ भाजपात राजकीय जन्म घेतलेले धनंजय मुंडे पुन्हा एकदा भाजपच्या जवळ जात आहेत आणि दिल्लीतली भेट घेण्यापूर्वी त्याची कल्पना मुख्यमंत्री फडणवीसांना दिल्याशिवाय ही भेट धनंजय मुंडे घेणार नाहीत असंही म्हटलं जातं. फडणवीसांचे जवळचे मानले जाणारे धनंजय मुंडे सौजन्य भेटीसाठी दिल्लीत गेले आणि कोकाटेंच्या घडामोडीने याचं वळणच बदलून टाकलं. या भेटीवर तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडे खरंच भाजपात जाऊ शकतात का? दिल्ली भेटीत नेमकं काय झालं असेल? कमेंट करून तुमचं मत जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब करा.